आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. दुबई एअर शो दरम्यान मोठा अपघात झालाय. तेजस लढाऊ विमान अचानक जमिनीवर कोसळलंय. दुबई एअर शो दरम्यान एक दुःखद घटना घडली आहे. भारताचे स्वदेशी हलके विमान लढाऊ LCA Tejas प्रात्यक्षिक उड्डाणादरम्यान अचानक कोसळले आहेत. स्थानिक वेळेनुसार दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी ही घटना घडली आहे, जेव्हा हजारो प्रेक्षक विमानाचे एरोबॅटिक्स पाहत होते. विमान हवेमध्ये एक अद्भुत वळण घेत असताना अचानक त्याचे नियंत्रण सुटले आणि काही सेकंदातच तेजस विमान कोसळत असल्याचं दिसून आलंय आणि थेट हे विमान जमिनीवर कोसळलंय. धडक लागताच एक मोठा स्फोट झाला आणि अल मक्तूम आंतरराष्ट्रीय विमानतळावर काळ्या धुराचे लोट पसरलेले पाहायला मिळत आहेत. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तो वेळेवर बाहेर पडला की नाही अजूनही स्पष्ट झालं नाहीये. संरक्षण सूत्रांचं म्हणणं आहे की माहितीची अजूनही पडताळणी सुरू केली जाते आहे. दुबई एअर शो हा जगातील आघाडीच्या विमान वाहतूक कार्यक्रमांपैकी एक आहे, जिथे जगभरातील विमान कंपन्या आणि लष्करी उत्पादक त्यांचं तंत्रज्ञान प्रदर्शित करण्यासाठी येत असतात. या अपघातामुळे एअर शोच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित केला जातोय. घटनास्थळी तातडीने आपत्कालीन पथक देखील तैनात करण्यात आलंय आणि विमान वाहतूक अधिकाऱ्यांनी याची चौकशी देखील सुरू केली आहे.
Fuck! Oh shit! Fuck! Oh shit!